साहेब नमस्कार.
नमस्कार. हा, तुमचं गाव कोणतं आहे?
तळणी मोगाव, रेणापूर तालुका.
नाव सांगा.
अमोल केरबा शिंदे, राहणार तळणी मोगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
किती वर्षाचा आहे वास?
हे 18 महिन्याचा.
18 महिन्याचा देवणीचा गोरा बघा तुम्ही. 18 महिन्याचा देवणीचा गोरा आहे बघा, एकदम टॉप क्वालिटीचा. अमोल शिंदे यांचा आहे. आता हा विक्रीसाठी आणला का प्रदर्शनासाठी?
पशु प्रदर्शनासाठी.
पशु प्रदर्शनासाठी.
हो.
याला तयार करण्यासाठी काय काय खाऊ घालता?
ह्याला तयार करण्यासाठी हरभरा चुन्नी, मका चुन्नी, सरकी पेंड, शेंगदाणा पेंड.
शेंगदाणा पेंड, एवढं. किती किलो देता दिवसातून खुराक?
दिवसातून 2 किलो पेंड.
2 किलो खुराक दिवसातून.
हो, म्हणजे एका टाईमला 2 किलो, तर दोन टाईमला 4 किलो.